आजच्या या मंगलमय प्रसंगी आग्रा येथील ताजमहाल बघण्यासाठी आपण आलो असता या ठिकाणी अ, ओरिजिनल पेठ्याचं दुकान आपण बघण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी वेगवेगळ्या अ, व्हेरायटीजमध्ये व्हरायटीमध्ये अ, पेठा आपल्याला दिसून येतोय बघा. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपल्याला पेठा पाहायला मिळतो. हा जो पेठा आहे तो ओरिजिनल पेठा आहे, कारण या पेठ्याचं अ, पाणी होत नाही. आपण म- बरेच वेळेस बघितले की आमच्या उपासकांनी पेठा घरापर्यंत नेताना आतमध्येच अ, पाणी होऊन जाते, घरापर्यंत प- तो पेठा पोहोचत नाही. आणि म्हणून हा जो पेठा आहे तो ओरिजिनल पेठा आहे. अ, खाण्यासाठी अ, टेस्ट करत आहेत आपले उपासक, आपण बघत आहात. हे बघा, हे वेगवेगळ्या अ, क्वालिटीचे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.
आप महाराज आप अंदर आ जाइए।
खूप छान.
ये आएगा केसर वाला पेठा बाबू,
केसरवाला.
जे चांगलं आहे ते दाखवा बनते तुम्हाला माहिती ना.
अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पेठा घेताना दिसत आहेत.
खराब नहीं होगा, एक से डेढ़ महीना बिना फ्रिज के। कौन सा वाला मैं बताता हूँ आपको। चॉकलेट वाला देखो, मैं आपको बताऊंगा। स्टार्टिंग जो होता है अपने यहाँ से होता है एक सौ पचास रुपए का ये पैकेट आएगा, इसमें पाँच सौ ग्राम रहेगा। ये पूरा सूखा पेठा रहता है, इसको आप चार महीने पाँच महीने खराब नहीं होगा। उसके बाद में जो आगरा का स्पेशल पेठा आता है, जो पेठे के नाम से फेमस है आगरा, ये पेठा आएगा कोकोनट अमूल शरबत केसर।
आपण बघत आहोत प्रिय सज्जनांनो, आज आपण आलेलो आहोत आग्रा येथील ताजमहाल बघण्यासाठी आणि त्यामध्ये अ, पेठ्याच्या दुकानामध्ये आलेलो आहोत.
अगर आपको सारा मिक्स में चाहिए तो मिक्स के अंदर में अपना पेठा ये आता है, इसमें स्ट्रॉबेरी, मैंगो, कीवी, पाइनएप्पल सारा फ्लेवर मिक्स में आएगा।
या ठिकाणी ओरिजिनल पेठा भेटते आहे.
उसके बाद में आप देखेंगे ये पान पेठा है, जो कौन सा वाला, ये वाला दो सौ पचास रुपए का पैकेट आता है, छह सौ पचास ग्राम रहता है। ये दो सौ रुपए का पैकेट आता है, इसमें छह सौ पचास ग्राम आता है। उसके बाद में आप देखें ये पेठा आएगा, पान पेठा है, चॉकलेट है, बर्फी है, लड्डू है। कोई भी पेठा दो से तीन महीना खराब नहीं होता है।
कौन टाइम भरना।
ये आएगा दो सौ पचास रुपए का पैकेट अपना,
अब मैं इनको समझाऊं महाराज को ये भैया एक बार
जी, समजाव समजाव.
एक सौ पचास रुपए का।
जो दिखाओ, ये जाकर सबसे फेमस पेठा आते हैं, ये पान पेठा, चॉकलेट पेठा, गुलाब पेठा, सैंडविच पेठा।
ये है ना बर्फी पेठा दो सौ पचास रुपए का।
ये दो सौ पचास, दो सौ पचास, दो सौ पचास के आएंगे, ये दो सौ, दो सौ के आएंगे, ये दो सौ पचास का, और वो छोटा वाला एक सौ पचास का, ये तीन सौ पचास, तीन सौ पचास, ये चार सौ। लेकिन जो सबसे ज्यादा फेमस होता है पान और चॉकलेट पेठा नाम से बिकता है, ये एक सौ पचास का छोटा आएगा।
कितना ग्राम आता है ये? सात सौ पचास ग्राम आएगा। दो सौ पचास रुपए का।
ये नाम से बिकता है। बाकी आप सेट लेना चाहेंगे, ये सेट आता है, ये सेट आपको तीन सौ रुपए का पड़ेगा। ये सेट ये लंबा चलता प्रसादी वाले की स्पेशल में पान और चॉकलेट गुलाब, ये बहुत स्पेशल होता है। टेस्ट कराओ। ए भैया आओ, चॉकलेट वाला लाओ। रेट और वेट एक ही रहता है, क्वालिटी अच्छा मिलेगा। लेकिन सबसे पहले मैं आपको टेस्ट कराता हूँ, जो नए लोग रह गए टेस्ट करिएगा। हाँ, जो नए नए लोग रह गए
अशा पद्धतीने आपण बघत आहोत हे पेठ्याचं दुकान आहे.
अरे कोई दिक्कत नहीं है। हाँ, इसमें से एक एक पीस आप लोग टेस्ट कर लेना, ठीक है? एक एक पीस। अरे दीदी कैसी बात कर दी। टेस्ट करो मौसी, ये चॉकलेट वाला पान वाला यहाँ से नाम से बिकता है। एक पान वाला लेके आओ बेटा टेस्ट का, बोलो।
आधा किलो का, साढ़े छह सौ ग्राम का, साढ़े सात सौ ग्राम का।
ये नाम से बिकते हैं।
ये गजक आता है जो कि सर्दियों में मिलता है।
चॉकलेट वाला, अरे चॉकलेट वाला पान वाला, ये नाम से बिकते हैं, आगरा का प्रसिद्ध है। लो ये डेढ़ सौ पान वाला चाखो। ये तंबाकू वाला पान नहीं है, गुलकंद वाला पान होता है। बनना शुरू करो दीदी। पान और चॉकलेट नाम से बिकता है।
अशा पद्धतीने आपण बघत आहोत आपले उपासक आता पेठा खरेदी करत आहेत. आग्रा येथील पेठा फेमस प्र, प्र, पेठा आहे, अगदी प्रसिद्ध पेठा आहे आग्रा येथील आणि आपले उपासक या ठिकाणी टेस्ट करत आहेत.
दीदी आपका एक सेट और एक, एक पान वाला उठा के लेके आओ बेटे। सबने पान इकट्ठे करना। यहाँ पर रख लिया मेरे पास। एक एक इसमें छोटा ही है। ये काम करो, एक सेट ले लो दोनों। ये बड़ी थैली लो, ये दो सौ पचास। कौन सा देना आपको? पान लेके आओ।
गाड़ी लेके ये मेरे पास रख दे पहले, ये लिया दोनों बाइक वाला लिया। ये तो नॉर्मल आता है, आपको हो गया साढ़े सात सौ और एक सौ पचास।
हे बघा, आपल्या धम्मसहल येथील उपासक पेठा खरेदी करत आहेत बघा. अगदी ओरिजिनल पेठा या ठिकाणी आहे.
खुला नहीं है तीन सौ रुपया, ये चिक्की है,
हे आपले पेठेवाले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे पेठा घ्या नाही घ्या, ओरिजिनल पेठा आहे.
इधर आ जाओ टेस्ट के लिए।
ये मिक्स है ये यहाँ से।
एक पैकेट आपको टेस्ट करना करना चटनी लेके आना, गजब का टेस्ट
बाकी भैया आप करोगे
ये लो एक पैकेट, ये या तीन सौ एक पैकेट।
चार सौ रुपये आप दे दीजिए।
अभी जो टेस्ट करा पहले उनको दे दे, कुछ तो
दो सौ पचास रुपये का बॉक्स है वो, एक सौ पचास,
एक पैकेट आप
दो सौ पचास, दो सौ पचास, दो सौ पचास।
एक
आपका कौन सा पैकेट आता है? ये दोनों आप थ्री हंड्रेड रुपीज दे दीजिए।
तो दो पाँच एक सौ ये ले लो।
ठीक है, आप छुट्टा दे दीजिए, छुट्टा
ए सबको
खूप खरेदी चालू आहे. मोठ्या
एक एक करके
आपको सौ रुपये दे दिए ना
ऑनलाइन ए बार कोड दो, आपका हो गया वन थाउजेंड
हे बघा पेठे आहे, पेठे.
पचास,
ले लो.
ग्यारह सौ पचास, ठीक है। ये दो सौ पचास. अरे कैसा खराब हो जाएगा. हाँ ग्यारह सौ पचास. हाँ नाम दो इसका, टेस्ट किया ना, नाम से बिकता भैया. मुझे पचास रुपये खोले
हे बघा, या दोघ्या मायलेकी खूप विचार करू लागल्या की या ठिकाणी वेगवेगळ्या क्वालिटीचे पेठे आहेत, आता नेमका कोणता पेठा घ्यावा बा या विचार करत आहेत सध्या.
कौन मेरे
आता बघा, हे घ्यायचं त्यांनी चॉईस केलेला आहे.
हाँ ग्यारह सौ पचास. लो भैया लो, खराब ऑनलाइन लो, उस वाले काउंटर पर जाओ, टेस्ट करा.
हे बघा, हे आपल्या किचनमधले स्टाफ आहे. हे म्हणतात की सर्व गर्दी कमी झाल्यावर आपण पेठा खरेदी करू, कारण आता गर्दीमध्ये काही पेठा खरेदी करणं उचित नाही, म्हणून आता थोडी गर्दी कमी झाल्यावर आपण पेठे खरेदी करू म्हणून या ठिकाणी अ, साईडला अ, बसलेल्या आहेत. अ, भंती ज्या आहेत बघा, या आर्या ज्या आहेत आणि सर्व या ठिकाणी पेठे खरेदी करत आहेत, आपण बघत आहोत. पिल्लू, हा, आता यांनी जवळपास दीड हजाराचा पेठे खरेदी खरेदी केलेले आहेत बघा. <laughs> तर आपण काय सांगाल आपल्या उपासकांना की आग्र्याला तुम्ही कशासाठी आलात?
आग्र्याला तर आम्ही लहानपणापासून मूवीजमध्ये बघितलेलं आहे, तर आता रिअलमध्ये इथे आले तर खूप छान वाटतंय. आणि त्याच्यामध्ये आम्हाला इथे येऊन कळालं की इथे पेठे पण खूप फेमस आहे, तर पेठे पण आम्ही घ्यायला आलोय.
अच्छा,
खूप छान, आम्ही टेस्ट पण करून बघितलेले आहे. चॉकलेट पेठा, पान मसाला पेठा खूप छान आहे. तर तुम्ही पण सर्व या इथे आणि खरेदी करा.
तर प्रिय तर प्रिय सज्जनांनो, या ताई म्हणत होत्या की आम्ही पिक्चरमध्ये, मालिकेमध्ये आम्ही फक्त आग्र्याचा ताजमहाल बघत होतो, परंतु आज प्रत्यक्षात आम्हाला ताजमहाल बघण्याची एक संधी मिळत आहे, त्याची खुशी वेगळी आहे. आणि आग्र्याचा जो पेठा फेमस आहे तो पेठा आज खरेदी केला आणि त्याची टेस्ट पण त्यांनी घेतली. तर ताई त्या त्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला चांगला संदेश दिलेला आहे. ताई, आपलं काय नाव आहे, कुठून आलात आपण?
शुभांगी आकाश इंगळे, मी मुंबईवरून आलेले आहे.
शुभांगी आकाश इंगळे ह्या मुंबईहून आपल्या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. गेल्या नऊ तारखेपासून आपल्या धम्मसहलीमध्ये सहभागी आहेत त्या. जय भीम, जय भीम.
आग्र्याचा खूप छान म्हणजे आम्हाला पसंत झाला.
या आपल्या भालेराव या आहेत, या म्हणतात की आम्ही आग्र्याचा जे प्रसिद्ध पेठा आहे ते आम्ही या ठिकाणी पेठा खरेदी केलेला आहे. हे आमच्या प्रधान आई आहेत, प्रधान आई म्हणतात की आम्ही दोन क्वालिटीचे, दोन वेगवेगळे प्रकारचे आम्ही पेठे या ठिकाणी खरेदी केलेले आहे. हे बाबा खरात बाबा आहेत, यांनी सुद्धा दोन प्रकारचे दोन पेठे घेतलेले आहेत. आमच्या शिरसाळेच्या आई आहेत, या आईने पण दोन प्रकारचे दोन पेठे घेतलेले आहेत आपल्या नातवांना देण्यासाठी. या आई आहेत, किरवले आई आहेत, या आईने सुद्धा पेठे घेतले बघा, दोन दोन प्रकारचे दोन पेठे घेतलेले आहेत.
ये ये नॉर्मल पेठा होता है, ये व्हाइट वाला नॉर्मल सादा।
हे बघा, इकडे काउंटर आहे वेगवेगळ्या पेठ्यांचं. आमचे आपल्या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेले लातूरचे उपासक आहेत सोनकांबळे साहेब आणि त्यांचे घरच्या घरवाल्या ताई आहेत सोनकांबळे ताई. तर दोघं जण आता पेठा खरेदी करू लागले बघा. आग्र्याचा फेमस प्रसिद्ध पेठा आहे, तर ते आता या ठिकाणी खरेदी करत आहेत. तर बऱ्याच उपासकांनी आपला पेठा खरेदी केलेला आहे, आपण बघत आहोत. जवळजवळ बरीच मंडळी आता पेठा खरेदी करून आता गाडीकडे गेलेले आहेत.